अमळनेर तालुक्यातील भरवस येथील रेल्वे बोगद्यात पाणी साचत असल्याने प्रवाशांना तसेच वाहनांना त्रास होत असून किरकोळ अपघात होत आहेत. या बोगद्याची समस्या कायमस्वरूपी सोडवण्यात यावी अशी मागणी भरवस व परिसरातील ग्रामस्थांनी केली आहे. अमळनेर ते शिंदखेडा जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. पाडसे मार्गे जाणाऱ्या रस्त्यावर खूप वळणे आहेत व रेल्वे गेट वारंवार बंद होत असल्याने प्रवाशी दुचाकीस्वार भरवस मार्गे जातात. पावसाळ्यात भरवस बोगद्यात पाणी साचत असल्याने तेथे चिखल होतो. खाली खड्डे असल्याने चिखलात दिसत नाही. परिणामी वाहने खड्ड्यात पडून नुकसान होते. तसेच मोटरसायकलवर बसलेले प्रवाशी तोल गेल्याने खाली पडतात. त्यांच्या हातापायाला दुखापत होते. कपडे चिखलाचे भरतात. अनेक वर्षांपासून ही समस्या कायम आहे. प्रवाशांच्या वाहनांचे नुकसान आणि दुखापती टाळण्यासाठी नवनियुक्त खासदार स्मिताताई वाघ यांनी रेल्वे प्रशासनाकडे पाठपुरावा करून बोगदा दुरुस्त करून त्यातील पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था करावी अशी मागणी भरवस ग्रामस्थ आणि परिसरातील प्रवाशांकडून करण्यात आली आहे. अमळनेर तालुक्यातील सावखेडा व धावडे तापी नदी पात्रातून वाळूची होणारी अवैध वाहतूक थांबवण्यासाठी महसूलने नदीकडे जाणारे रस्ते जेसीबीच्या साहाय्याने खोदून बंद केले आहेत. सावखेडा येथील तलाठी सतीश शिंदे, पोलीस पाटील महेश पाटील, किशोर माळे यांच्या उपस्थितीत वाळू चोरांच्या चोर रस्त्यांमध्ये चाऱ्या खोदून ते बंद करण्यात आले आहेत. यामुळे वाळू वाहतुकीला आळा बसतो का याकडे लक्ष लागले आहे. कर्मचारी सेवानिवृत्त झाला की त्याचा कार्यालयातील रुबाब संपतो. निवृत्तीनंतरच्या रकमा मिळाल्या नाहीत तर जीवन जगणेही कठीण होते. अधिकारी बदलत राहतात आणि मागचे काम म्हणून दुर्लक्ष करतात. मात्र मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी निवृत्त कर्मचाऱ्यांच्या व्यथा जाणल्या आणि तब्बल एक कोटी सदोतीस लाख सत्तर हजार ऐंशी रुपयांचे सेवानिवृत्त उपदान आणि सातव्या वेतन आयोगाचा फरक देखील दिल्याने निवृत्त कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलले. दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीसच्या दरम्यान अमळनेर नगर परिषदेतून सुमारे एकशे बेचाळीस कर्मचारी निवृत्त झाले होते. त्यात सफाई कर्मचारी व कार्यालयीन कर्मचाऱ्यांचा समावेश होता. या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे उपदान आणि सातव्या वेतन आयोगातील फरक देखील बाकी होता. निवृत्तीनंतर वयोमानाने विविध आजारांसाठी औषधोपचारासाठी खर्च लागतो. वेतन नसल्याने खर्च अधिक आणि पेन्शन कमी अशा अवस्थेत जगणे कठीण होते. म्हणून मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी कर्मचाऱ्यांच्या तक्रारी आणि गाऱ्हाणे ऐकल्यावर त्यांची स्थिती जाणून त्यांच्या रकमा देण्याचा निर्णय घेतला. एकशे बेचाळीस कर्मचाऱ्यांना एक कोटी सदतीस लाख सत्तर हजार ऐंशी रुपये वाटप करण्यात आल्याने कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलले. मुख्याधिकाऱ्यांची रास्त आणि कर्मचारी हिताच्या भूमिकेमुळे कर्मचारी संघटनांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला.
शहरातील डी आर कन्या शाळेत छत्रपती राजर्षी शाहू महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी. संस्थेचे विश्वस्त वसुंधरा लांडगे यांना मार्गदर्शन केले. मुख्याध्यापिका सीमा सूर्यवंशी, विनोद कदम, सुरेखा बाविस्कर यांसह रत्ना सोनवणे उपस्थित होत्या. शहरातील तांबेपुरा भागातील C R Patil international school आणि ज्युनियर कॉलेजमध्ये राजर्षी शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी चेअरमन महेश पाटील, मुख्याध्यापिका नूतन पाटील, डॉक्टर घनश्याम पाटील, प्राध्यापक भरत परदेशी उपस्थित होते. डॉक्टर पाटील आणि प्राध्यापक भरत परदेशी यांनी मुलांना मार्गदर्शन केले. अमळनेर तालुक्यातील पातोंडा येथील सरपंच प्रतिभा शरद शिंदे यांचा लहान मुलगा अविनाश शिंदे उर्फ गोलू याचे वयाच्या चोवीसाव्या वर्षी बुधवारी रात्री निधन झाले. डोळ्यादेखत तरुण मुलगा गमावल्याने आई वडिलांसह कुटुंबियांनी एकच हंबरडा फोडल्याने ग्रामस्थांना देखील अश्रू अनावर झाले. संपूर्ण गाव शोकसागरात बुडाल्याची घटना घडली. याबाबत सविस्तर वृत्त असे की अविनाश याने औषध निर्माण विषयाची पदवी घेऊन तो मुंबईत एका कंपनीत कामावर होता. एका कौटुंबिक कार्यक्रमासाठी तो महिन्यांपूर्वी गावावर आला असता त्याचा अपघात होऊन डोक्याला जब्बर मार लागला होता. त्यावर शस्त्रक्रिया करून तो बरा झाला होता. अचानकच त्याची तब्येत बिघडल्याने बुधवारी रात्री त्याला अमळनेर येथील खाजगी दवाखान्यात दाखल केले. तेथून पुढील उपचारासाठी धुळे येथे नेत असताना वाटेतच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. चालता बोलता फिरणारा मुलगा अचानक जगातून निघून गेल्याने आई वडिलांनी एकच हंबरडा फोडला. गाव देखील शोकसागरात बुडाले. संगणक परिचालकांची नियुक्ती महाआयटीकडून करून पुन्हा एकदा प्रकल्पात भ्रष्टाचार करणाऱ्या कंपन्यांना काम देण्याचा घाट शासनाने घातला असून तीन हजार रुपये मानधनवाढ ही पंधराव्या वित्त आयोगातून केल्याने संगणक परिचालकांच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम शासनाकडून झाल्याने हा अन्यायकारक शासन निर्णय रद्द करून सर्व संगणक परिचालकांना ग्रामपंचायत स्तरावर कर्मचारी दर्जा व किमान वेतन देण्यात यावे या मागणीसाठी अन्यायकारक शासन निर्णयाची होळी पंचायत समिती आवारात अमळनेर ग्रामपंचायत संगणक परिचालकांकडून करण्यात आली. यावेळी संगणक परिचालक संघटना अध्यक्ष अशोक पाटील, महिला तालुकाध्यक्ष राजश्री नेरकर, प्रभाकर बिरारी, श्याम पाटील, ललिता भदाने, पल्लवी साळुंखे, नितीन भोई, रुपेश ब्राह्मणकर, महेश कापडे, प्रशांत सूर्यवंशी आदी उपस्थित होते. प्रलंबित मागण्यांसाठी रेशन दुकानदारांनी गुरुवारी तहसील कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन केले.
राज्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदारांच्या प्रश्नांवर आणि प्रलंबित मागण्यांवर राज्य शासनाचे लक्ष वेधण्याकरिता विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये त्रिस्तरीय आंदोलन करण्यात येणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून गुरुवारी अमळनेर तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. तहसीलदार यांना यावेळी निवेदन देण्यात आले. निवेदनावर तालुकाध्यक्ष प्रवीण आर गोसावी, दिलीप आर सैनानी, जिल्हा कार्याध्यक्ष महेंद्र एस बोरसे, महेंद्र कोळी यांसह इतरांच्या सह्या आहेत. मांडळ प्राथमिक आरोग्य केंद्रात गैरहजर राहणाऱ्या डॉक्टर व इतर कर्मचाऱ्यांवर कारवाई करा, अन्यथा पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसेल, असा इशारा सुदर्शन पवार यांनी आरोग्य विभागाला निवेदनाद्वारे दिला आहे. प्रसूतीसाठी डॉक्टर उपलब्ध होत नसल्याने रुग्णांचे हाल होत आहेत. सुदर्शन पवार रुग्णांच्या नातेवाईकांच्या मदतीला धावून जात असल्याने प्रसूती त्यांच्याकडून घ्या असे विचित्र उत्तर डॉक्टर रुग्णांना देत आहेत. त्यामुळे त्या डॉक्टरची उचलबांगडी करा, नाहीतर आठ जुलै रोजी गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयासमोर उपोषणास बसेल, नाहीतर पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसेल, असा इशारा सुदर्शन पवार यांनी दिला आहे. निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी, तालुका वैद्यकीय अधिकारी, गटविकास अधिकारी यांना देण्यात आले आहेत. भाडेकरूचे घर मालक व मालकांच्या मुलांनी विनापरवाना तोडून घरातील सुमारे बासष्ट हजार रुपयांचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि घरगुती सामान चोरून नेल्याची घटना चौदा जून रोजी कासार गल्लीत घडली होती. डॉक्टर राजेंद्र काशीनाथ पिंगळे हे पासष्ट वर्षांपासून गंगाराम निंबा महाजन यांच्या घरात भाड्याने राहत आहेत. एक जून रोजी ते पत्नीच्या वैद्यकीय तपासणीसाठी मुलांकडे पुणे येथे गेले होते. त्यांच्या वरच्या मजल्यावरील भाडेकरू देखील महिन्याभरापूर्वी गावाला गेले होते. चौदा जून रोजी घराचे पत्रे व साहित्य दिनेश निंबा महाजन, अनिल निंबा महाजन यांनी तोडफोड केली. घरातील एकूण बासष्ट हजार रुपयांचे साहित्य चोरून नेल्याचे डॉक्टर पिंगळे यांना उघडकीस आले. त्यांनी अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून अनिल महाजन, दिनेश महाजन, गंगाराम महाजन यांच्या विरुद्ध घरफोडी करून चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील सुप्रसिद्ध मंगळग्रह सेवा संस्था व तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकऱ्यांनी शेती निविष्ठा खरेदी करताना काय काळजी घ्यावी यासाठी मंगळ कृषी जनजागृती रथयात्रेचे आयोजन करण्यात आले. तालुक्यातील सर्व गावांतील शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या या रथयात्रेचा नुकताच समारोप करण्यात आला.
जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक भाऊ जैन आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कुर्बान तडवी यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून सोळा मे रोजी जैन हिल्स जळगाव येथून मंगळ कृषी जनजागृती रथयात्रेचा प्रारंभ झाला होता. तालुक्यातील एकशे बावन्न गावांमध्ये या रथयात्रेच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी शेती निविष्ठा खरेदी करताना काय काळजी घ्यावी याबाबत मार्गदर्शन केले. या रथयात्रेचा नुकताच मंगळ ग्रह मंदिर परिसरात समारोप करण्यात आला. यावेळी उपविभागीय कृषी अधिकारी चंद्रशेखर साठे, तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत ठाकरे, मंडळ कृषी अधिकारी अविनाश खैरनार, कृषी पर्यवेक्षक अमोल कोठावदे, योगेश खैरनार, योगेश वंजारी, दीपक चौधरी, सुभाष पाटील, ग्रीनरी कन्सल्टंट सुबोध पाटील तसेच मंगल सेवेकरी उपस्थित होते.